मंडळी, काळजी कमी करण्यासाठीचा उपायच काळजी वाढवणारा असेल तर बघूया काय होतंय ते. हा विनोद काळजीपूर्वक मांडायला तुमच्या समोर येत आहेत निरागस विनोदवीर पृथ्वीक प्रताप, कोकणची सुकन्या रसिका वेंगुर्लेकर आणि सातारचा विनोदी तारा रोहित मारे. एक
हा अरे हाँ हाँ अरे अरे तुम रुकेंगे तो आएंगे ना भाई, रुकना दो मिनट. अरे लेके ही आ रहा है नीचे उसको, मेरा ये है वो बायको है मेरा, रुको. हा थांब रे बाबा, थांब, आलो खाली. ए अब ए चल रसिका, आलाय तो ड्रायव्हर आलाय खाली, आवर पटकन चल.
आवरलंय माझं. आणि त्याला सांगा ड्रायव्हरला थांबायला.
हा
मी बुक करायला सांगितलं नव्हतं ना तुम्हाला ड्रायव्हर. मी काय म्हटलं होतं, मी जाते ड्राईव्ह करत करत, पण नाही, तुमचा माझ्या ड्रायव्हिंगवर विश्वासच नाहीये.
अरे कसा ठेवू विश्वास? मुंबईतल्या मुंबईत चालवणार आहेस का तू गाडी? नॅशनल हायवे तो, इथे गाडीत बसून हॉर्न न वाजवता करतेस ना समोरच्यांना, ए हट रे, ए बाबा, ए बीच में मत आओ, आंग पे घालूंगी, हे करतेस ना ते तिकडे ट्रकवाल्यांना करशील.
वाटेल ते बोलताय तुम्ही. मी चांगली चालवते गाडी.
राहू दे, चांगली चालवते गाडी.
आणि एवढी माझी काळजी वाटते तर तुम्ही चला ना माझ्यासोबत.
नो बाबा, नाही रे बाबा, नाही, मला नाही विश्वास तुझ्या ड्रायव्हिंगवर. ऑफिसला सोडायला स्कूटरवरून येतेस तेव्हा सँडलचा ब्रेक करतेस. नाही नको अजिबात. नॅशनल हायवेवरती चालू गाडीत दरवाजा उघडून अशी गाडी थांबवलीस तर काय करू? नको, मी नसतो येत, तुझी तू जा. हा ड्रायव्हर केलं मी.
खूप अति बोलताय, खूप अति. आणि ना तुमच्यापेक्षा तर चांगली गाडी मी नक्कीच चालवते.
हो
हो, तुम्ही काय करता, ब्रेक दाबताना हिचके देत देत गाडी चालवता. पंधरा मिनिटं तुमच्या बाजूला बसवले ना की गरगरायला होतं मला. आणि आणि मी बडबडते, तुम्ही काय करता, ए चल ना, ए, ए, याच्या बापाचा रस्ता आहे वाटतं. मग आणि भची बाराखडी सुरू होते की नाही सांगा बरं. ते सुद्धा बंद काचेच्या आत, कोणाला आवाज जात नाही म्हणून ही हिंमत. एखाद्याने रागाने असं लुक दिला की मग आपली मन खाली जाते, मग अर्धा अर्धा तास त्या दिशेने बघायचंच नाही. मोठे मला सांगतायत कौतुक. बोला आता, हा बोला ना, ऐकते मी, बोला. बदला विषय, बदला, नेहमीच आहे.
हॅलो, हाँ आ रहा है मैं नीचे आ रहा है बायको को लेके, रुको तुम. हाँ हाँ चलो, हाँ चल चल आवर. मला सांगते माझ्या गाडी, चल आता पटकन.
तुम्हाला डबा उघडायला सांगितलेला, उघडला तुम्ही?
हा डबा मी उघडायचा आहे?
हो.
अरे केवढा घट्ट आहे हा, त्याच्यावर काय उड्या मारून मारून बंद केलायस?
रडायचं प्रत्येक गोष्ट, डबा उघडायचा त्याच्यातही रडत बसा.
नाही उघडत आहे, नख दुखायला लागली. काय त्याच्यात आणि कशाला उघडायचा तुला तो?
असं काय करताय, लाडू केलेत आईसाठी, नंतर मग तुम्हीच म्हणाल आईसाठी लाडू केलेस, घेऊन गेलीस, माझ्यासाठी चवीला पण ठेवले नाही.
हो नको ठेवूस, नको ठेवूस, मला नाही खायचे तुझ्या आईसाठी केलेले लाडू. कसले आहेत आणि?
मेथीचे लाडू आहे.
मग तर नकोच आहेत, मला आवडत पण नाहीत. नाही म्हातारीला नाही, ती खाईल.
खरं तर गरज आहे लाडू खायची. बघा जमत असेल तर.
एक मिनिट, मला गरज आहे म्हणजे? हा मला गरज आहे म्हणजे?
गडबडीच्या वेळेला ना नेमकं कोणाला तरी यायचं असतं.
मला गरज आहे म्हणे लाडू खायचे. आवर पटकन
हा कोण?
चल. पृथ्वीक प्रताप.
हा पृथ्वीक, हा पृथ्वीक प्रतापाचंच घर आपण.
हा
ड्रायव्हर बोलावला होता ना.
हा
हम्म, या या.
येऊ का?
हाय का आता लागा दुसरा ड्रायव्हर काय लागा म्हणून फोन कट करताय लागा माझं मागासपासनं. ए काय भावा कुठला ॲप?
हा, हसू नको, त्याला सांग मी ड्रायव्हर नाहीये.
हे ड्रायव्हर नाही आहेत, हे हे आमचे हे आहेत.
मामा येतं का?
तुझा मा, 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 हे आहे मी नवरा आहे मीचा, कळलं ना?
हो हो.
असं आहे ना, मला चेहऱ्यानं वाटलं थोडं.
चेहरा मी केली आहे गाडी.
नाही नाही स्व- नाही नाही
अरे तू मग हिंदीत का बोलत होता रे मगापासून? मराठीत बोल ना. मी नवरा हिचा, मी गाडी बुक केली, म्हणजे ड्रायव्हर बुक केलाय, गाडी आमची. हे घे.
नाही असू दे, चला.
हां, लाल गाडी न्यायची, चल.
ती लालकी गाडी न्यायची का? चला की मग.
नाही थांब थांब, मला वॉचमॅनला बोलवते, बॅग्स जड आहेत,
नाही नाही मी आहे की कशाला.
बॅग जड आहेत, पाठीत लचक बिचक भरेल.
नाही नाही असू देऊ, त्याला काय आहे दवा बॅगाला काय लागते दवा.
मित्रा बॅग जड आहेत.
चला असू द्या, काय नाही होत, चला.
अ- अय्या, हे उ- उच- दोन्ही बॅगा एकत्र उचललात तुम्ही?
हं. मग
ते पण एवढं एफर्टलेसली.
हो.
अहो हे कधीपासून प्रयत्न करतायत. अशी एक बॅग उचलल्या जातात, दुसरी खाली, दुसरी उचलल्या जातात, पहिली खाली, सीसो चालू होतं मगासपासून. तुम्ही किती एफर्टलेसली उचललं.
नाही मॅडम, दिसण्यावर जाऊ नका, चोरवाडी आहे.
हम्म.
लंगोट घालून आखाड्यात आलो की नाही तुम्ही म्हणजे बघतच बसाल.
ती कशाला बघेल रे?
हा?
ती कशाला बघेल? हा, तू लंगोट घालून आखाड्यात येशील आणि ती बघेल का?
हा? नाही नाही अहो साहेब, ती बोलण्याची पद्धत असती हो तशी.
हा.
आणि माझं कसं आहे, लंगोट घालून एकदा आलो की नाही मी, माझं अंग म्हणजे निराळच होतंय काहीतरी.
बोलण्याची पद्धत.
तुम्हाला बी प्रश्न पडल, हा लगा हे कपड्यात आता हडकं होतोय लगा, लंगोटी म्हणजे दणकटच झालं एकदम.
वा वा वा, गावचे एकदम.
चल चला,
कुस्ती वगैरे खेळायचात का तुम्ही?
म्हणजे काय तालमीत तयार झाला आहे सर्जेराव.
नाही. वा, बघूनच वाटतं म्हणजे एकदम रांगडा गडी.
हा
मिशी दाढी पण कसली वाढवली तुम्ही, रुबाबदार दिसता.
हा Thank you. चला घेऊन जायचं का?
हा चला.
आमच्या यांना नाही येत मिशी दाढी. म्हणजे इ- इथे इथे
येते येते, नाहीच येत असं नाहीये, अगदी नोटिसेबल नाही येत, पण आहे, क्लोज प्रिमाइसला पटकन कळते अशी आहे.
काही काय सांगताय, उगाच काही सांगू नका. इ- इथे इथे असं पॅच आहे, तिथे नाही आहेत की नाही?
जरा शांत राहा, जरा शांत.
आणि कधी कधी तर ना तुमच्यापेक्षा माझे अपर लिप्स जास्त वाढतात.
काय लगा,
मग वाढवते, दे पी आणि ठेव डीपी.
वाटेल तर बोल नका.
चला चला
चल ए बाबा, हा चल चल घे.
आपण निघ.
चला.
आ- ऐका ना सर्जेराव, अ, माझा एक लाडवाचा डबा उघडून द्याल का तुम्ही?
हा डबा उघडायची होय?
हो.
घ्या की मग दे.
अरे बाबा नको उघडूस, जरा तू घट्ट दबाया, सोड.
नाही असं त्याला काय येतं?
यांना ना उघडताच येत नाहीये.
संपव ना वाक्य. सतत यांना जमत नाही, यांना जमत नाही, काय गरज आहे?
तुम्ही काय कडक म्हणते हे गो, केवढं कडक होतंय लागा डब्यावर काय जाऊ एवढं त्याला.
अहो तसं नाही, डबा तो नाही उघड.
आई शप्पथ, अ, उघडला तुम्ही एका फटक्यात.
त्याला काय
बघा यांनी एका फटक्यात उघडला.
डब्यात उघडायचं काय
हे कधीपासून प्रयत्न करत होते, जमतच नव्हते यांना.
असं होय.
एकदम दणकट आता तुम्ही.
हा दणकट म्हणजे तुम्हाला सांगतो, गावाकडं कोणाच्या कुलपाची चावी हरवली की नाही मलाच घेऊन जाते ती.
का
एका बुक्कीत कुलूप तुडतोय मी. <laughs> माझं तसंच असतंय.
वा, यांना नाही जमणार
अरे का प्रत्येक गोष्ट जमायला हवी रे तुझ्या नवऱ्याला? जी जी गोष्ट या माणसाला जमते ती प्रत्येक गोष्ट तुझ्या नवऱ्याला जमायला हवी.
असं नाहीच आहे. पण मला सांग, जमणार आहे का असं बुक्कीने कुलूप फोडणं? जमणार आहे का तुम्हाला?
आपला काही साईड बिझनेस आहे का रॉबरी करण्याचा?
जाऊ द्या
का फोडायचेत आपल्याला लोकांची कुलप?
जाऊ
तसं नाहीये, पण
हा? आणि हा डब्बा पण ना मगाशी मी ऑलमोस्ट खोलला होता म्हणून आता त्याच्याने पटकन उघडलेला आहे. त्याला काय कौतुक नाही सांगायला.
काही काही सांगताय आता तुम्ही. त्यांनी समोर माझ्या समोर असं उघडलाय.
हा मोठा तुझा बाप काय काका काय बोलतो रे?
जाऊ द्या की काका, कशाला आता एवढं, चला की तुम्ही.
काका ना नाही नाही
काका आहे काय मी? ए शपथ, चल ना, घेतलं झालं ना डबा
चला चला.
हो डबा झाला.
दे, दे झालं. मेथीचे लाडू तुझे कौतुकाचे ठेव, कशात ठेवायचे ते.
मी तीच लाडू होतोय.
हा
हा हातातच द्या.
लगा लगा मी तीच लाडू भारी.
तुम्ही खाणार का मेथीचे लाडू?
नाही खाऊ की जात नाही, असू दे त्याला काय
हे उघडा ना, उघडा ना जरा परत एकदा. घ्या घ्या खाऊन.
नाही, असू दे खात असं
अहो छान तुपातले आहेत. ऍक्च्युली माझ्या आईला गुडघे दुखी आहे ना, म्हणून तिच्यासाठी बनवले होते मी.
असं होय.
खाऊन बघा. हो
नाही नाही, मग मेथीचे लाडू बेस्ट.
हो
काय त्रास होत असेल तर मेथीचे लाडू बेस्ट. ना अजून एक उपाय सांगू तुम्हाला.
हो म्हण.
काय करायचं, बदामाचं तेल घ्यायचं, त्याच्यात एक नाही वाईज ती मिरी बिरी टाकायची, हा वाईज ती तिळाचं तेल टाकायचं, आंबे हळद टाकायची, ती चांगलं उवाळायचं, गरम करायचं आणि चांगलं कडलं नाही मग गुडघ्याला लावायचं.
हम्म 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 हळद. हा हा हो का?
वाटे म्हणजे सरळच होते ते.
काय सांगता, बरं वाटेल आईला?
म्हातारी तीन दिवसात उड्या मारायला लागेल.
वा
कांगारून म्हातारी बाजूबाजूला उभे केलं नाही कळायचंच नाही कुठला कांगार आहे कुठली म्हातारी आहे.
तुम्ही काय बोलायचं तुम्हाला?
लेपच असतोय तो भारी आपला.
मी आईला सांगतेच हे करून बघायला.
मग काय वीस वर्ष पुढची म्हशीच्या मागे जरी पळत गेली ना म्हातारी, म्हशी दमतेला, म्हातारी काय दमणार नाही.
Thank. काय बोलायचं तुम्हाला?
तुम्ही करू बघा, करू बघा,
नाही नाही जमणार मित्रा,
नक्की नक्की करून बघ.
करू बघा.
तुम्ही
ए नाही जमणार ते. हिची आई आहे ना, तिच्या हातात तो लोकरीचा गोंडा असा घरंगळत गेला ना तर अख्खी सोसायटी गोळा करते, स्वतः उठत नाही. मशीनच्या मागे काय पळणार आहे म्हातारी.
काय काय म्हणाला तुम्ही? आईला म्हातारी म्हणताय?
मग अरे तो पण म्हण,
लाज वाटते तुम्हाला? आणि हा तिराईत माणूस, त्याने माझ्या आईसाठी उपाय सांगितला आणि तुम्ही चेष्टा करताय आईची.
अरे कसले डोंबलाचे उपाय सांगतोय? पासष्ट वर्षांची आहे तुझी आई, या वयात होणार आहेत आजार. कसले आजार? ए, बाबा चल ना, कशाला सांगत बसलायस?
ए नाही असं बोल नका बरं का. म्हातारा आहे म्हणजे काय लगेच काय असं सोडून द्यायचं होय तेव्हा?
शपथ,
हा आता तुम्हाला लागा वर्ष दोन वर्षात काय काय होईल, ह्यांनी तुम्हाला सोडलं म्हणजे मग
मला कशाला काय होईल रे? हा चांगला धडधाकट आहे, तरुण आहे मी,
हा हं काय वय आहे तुमचं?
तेहतीस.
चला वाटत नाही लागा गांडा होताय.
हा ते जरा चेहऱ्यामुळे अठ्ठावीस वाटतो मी.
<laughs> नाही पंचावन्न वाटताय.
होय तर पंचावन्न वाटताय तुम्ही लगा.
किती?
ह्या वाटते ते सव्वीस सत्तावीस. मला आले आल्याच वाटलं लगा, बिचारीचं म्हाताऱ्यावर लगीन लावून दिले त्याच्या आले आल्याच वाटलं तुम्हाला खरं तर.
Thank you thank. तुम्हाला माहिती, माझी एक मैत्रीण मला नेहमी म्हणते, तुझा नवरा आणि तुझ्यापेक्षा म्हाताराच दिसतो.
कुठली कुठली मैत्रीण बोलतोय?
असं.
कुठली मैत्रीण बोलतोय?
आहे माझी एक मैत्रीण.
काय का गपोस, काय कोणी काय बोलत नाही. सांगते मोठी पंचावन्नचा वाटतोय आहे. चल रे चल, पंचावन्नचा वाटतो सांगतो, चल ए, चल चल.
चला चला. अहो तात काय लगा.
सर्जेराव, चला आपण गप्पा मारू. मी तुम्हाला ना आमच्या लग्नाची गोष्ट सांगते.
बरं बरं चल
आ, तू मोठी दामले, तुला सगळ्या लग्नाच्या गोष्टी सांगायच्या आहेत तुझ्या लग्नाची गोष्ट. चल रे चल,
एकच लग्न झालंय आपलं, लग्नाच्या गोष्टी वगैरे नाही सांगायच्या, जळू नका उगाच.
मला सांगते जळू नका. चल
चला हो.
चल जातो जातो असं.
ए जा, चल चल लगेच जा, चल. आला मोठा. आणि गप्पा नाही मारायची त्याच्याशी अजिबात, कॉन्सन्ट्रेट करून द्यायचं त्याला गाडीवर.
हा
सांगतोय मोठा.
तसलं टेन्शन घेऊ नका दादा, आठ वर्ष झालं गाडी चालवतोय, वहिनीसनं खड्डा सुद्धा लागून देणार नाही, कळलं का?
हा
घाटातनं सुद्धा डोळं मिटून गाडी घेऊन जातोय मी.
ए म्हणजे
<laughs> आपलं वेगळंच आहे. तुम्हाला सांगतो, त्या दिवशी गाडी घेऊन निघालो होतो, मध्येच डोळा लागला, जाग आली की नाही, बाजूच्या पॅसेंजरला विचारलं घाट गेला होय, म्हणला काय कवाच गेलाय घाट.
हा हा अरे
आपलं म्हणजे ड्रायव्हिंग, ड्रायव्हिंग म्हणजे ड्रायव्हिंग म्हणजे ड्रायव्हिंगच. <laughs> मी हिंदू चालू असतोय, स्टेअरिंगवर हात आपला वळतच जातोय आपला बरोबर.
आई शपथ, हे कसलं भारी आहे, टॅलेंटच आहे.
<laughs> बरोबर नेणार आपण.
डोळे बंद करायचे आणि घाट उतरायचा.
<laughs>
<laughs> मला तुम्ही हे टेक्निक शिकवाच, मला खूप आवडते गाडी चालवायला.
शिकवणार शिकवणार, चला चला.
हे टेक्निक नाहीये, हे त्याचं चांगलं नशीब आहे. त्या दिवशी तो वाचला, नाहीतर आता ना अख्खी चोरबॉडी फोटोत असती लंगोटीवर.
काय लागा, काय बोलताय लागा?
टेक्निक शिकतेय.
नाही नच नाही.
वाटेल ते बोलताय.
<laughs>
ए बाबा, मुळात तुला घाटाने का जायचंय? नॅशनल हायवे दिलाय ना, त्याच्याने जा.
आज काय करताय दादा, थंडीचे दिवस आहे ती, घाटात म्हणजे असं धुकं पसरलेलं असतंय, कसलं भारी वाटतंय माहितीये का?
हा मग
संध्याकाळच्या टायमाला धुक्यातनं गाडी गेली की नाही, ढगातनं विमान चाललंय असंच वाटतंय.
आई ग.
<laughs> आणि बायकासनी म्हणजे धुकं लय आवडतो.
हम्म.
माझ्या बायकोला घेऊन गेलो तुम्ही त्या दिवशी, तर बायको म्हणजे थांबा थांबा गाडी थांबवा मला उतरू द्या, धुक्यात उतरली खाली.
आई शपथ, मग
बायकांना लगेच धुकं दिसलं की बाबा गाडीतनं उतरायचं खाली.
मला पण खूप आवडतं, पण हे थांबत असेल गाडी.
<laughs> त्या दिवशी बायको उतरली, धोक्यातनं निघालेली, मागणं गेलून भॉ केलं, धसाकलीच लगेच.
हम्म. वा.
बायकांना काय कळतंय धोक्यात कोण धरतंय ती. लगेच कानात म्हणलं अगं मी आहे मी, लगेच मिठी मारली मला.
आई ग, किती रोमॅन्टिक.
बायकासनी कळतोय पण स्पर्श बायकासनी लगेच कळतोय, त्यामुळे सांभाळून करायला लागतंय सगळं. टेन्शन घेऊ नका, पण टेन्शन घेऊ नका, जाऊ धुका माझ्या माझी माझी
आपण जाऊया ना, जाऊ.
नाही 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 नाही
मला
येते लय मजा
नाही
फोटो पण
येते.
नाही नाही जायचं, नाही जायचं
काढायचा.
हा
का नाही जायचं?
धुक्यात, धुक्यात नाही जायचं, धुक्यात नाही जायचं, कॅन्सल.
अहो जाऊ दे ना, पण गाडी तिथूनच जाणार आहे वाटेने.
नाही जायचं, नाही नाही, मी सांगतोय म्हणून,
काय प्रॉब्लेम आहे तुमचा, मला कळतच नाहीये.
आले का
मी सांगतोय म्हणून,
तुम्ही तुम्ही केलात ना त्याला.
फातिमा मॅडम बोला की.
मला नाही.
वळागलं की लगा त्याला काय तवा नंबर शिव आहे. हा हो, धुक्यातच कॉल होतो त्या दिवशी तुम्हाला.
ओळखलंय? आ नाही नाही, पैसे कुठं हो आता. अहो काय एवढं नातं तयार झालंय आपलं प्रवासात, आणि पैसे कसलं दोस्ती मी पैसे बिशे काय नाही. का तरी आपलं चहा पाणी पाजा भेटले बाबा झालं. तुमचे आले का मिस्टर दुबईला गेले ते? हा नाही हो, जाऊ देवा आता. काय इथं कुठतरी आपलं बाजूला मन रमवायचं, त्याला काय होतंय तेव्हा. आता एवढ्या लांब माणूस गेलाय म्हणल्यावर येणारच की का तरी तो. का शनिवार रविवारच येणार आहे तो दुबईमधनं? हा टेन्शन घेऊ नका. नाही जरा पॅसेंजर आहे ती, वाईस करतो निवांतमध्ये फोन करतो. ठेवू का मग? <laughs> हे असं असते बघा आमचं तात्या कामकाज.
ए तुझा बाप तात्या, सॉरी तात्या काय बोलतो यार, मग
काय झालं?
नाही
समवयस्क आहे ना मग. हे बोल, दादा बोल, भावा बोल, तात्या काय बोलतो
नाही भाऊ, अहो तसं नाही, ती बिचारी नवरा दुबईला असतो ना तिचा, तो तिकडे रमलाय, तर हिनं कुठं मन रमवायचं ना.
मग? हा म्हणून तू बोलतोस.
नाही, हा तर त्या फोन करते तर आपण काय आपलं बोलायचं, गप्पा मारायचं, आपलं काय बरं वाटलं तर वाटलं,
बरोबर आहे.
हम्म.
असं आहे ना.
हा
गप्पा मारलं की बायकांनी वाटतंय बरं, आपलं जेवढं होतं तेवढं करायचं आपलं, त्याला काय.
मग हा
मला पण गप्पा मारायला खूप आवडतात हा.
माझ्याशी नाही, माझ्याशी नाही, माझ्याशी गप्पा नाही, आपण खूप गप्पा मारू.
म्हणजे हे एकटे असतात नाही, मी सांगते गप्पा मारायला आवडतात म्हणून जाता जाता ड्राय.
नाही, त्याच्याशी गप्पा नाही मारायच्या, त्याच्याशी नाही मारायच्या गप्पा.
असं का वागताय तुम्ही?
हा माणूस अनोळखी आहे, याच्यासोबत तू जायला पण नाही पाहिजेस. मला विश्वास नाही माणसावर, नाही विश्वास तुझ्यावर.
ए दादा काय बोलताय लागा? हा विश्वास नाही म्हणजे?
ए शपथ.
आईला ड्रायव्हर आहे म्हणजे काय काय आलतू फालतू आहे कोण?
अ- असं नव्हतं म्हणत, सॉरी सॉरी.
लगा बहिणीसारखी आहे त्या माझ्या त्या. काय बोलताय कळतंय का तुम्हाला? आपलं कसं असतंय माहितीये का, आपली बहीण सुखरूप पुचली पाहिजे ह्याच्यावर नियम असतोय आपला. आणि टेन्शन घ्यायचं नाही, तुमची बायको जेवढ्या वेळ माझ्याबरोबर आहे की नाही सगळ्यात सेफ आहे. कोण बघल काय त्यांच्याकडं? उभा कापीन त्याला.
बापरे,
अं, माझं म्हणजे माहित नाही तुम्हाला, नजर वळावली की नाही इकडून बुक्की मारतोय मी,
ये बात.
नजर इकडंच असती, वळून बघल काय परत, मान अशी होईल, नजर इकडे जाणार नाही. माझं लय तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, सेफ आहे त्या.
बघितलं का? नाहीतर तुम्ही मला कोणी धक्का मारून गेला की मला सॉरी म्हणायला लावता.
हा मग आपल्याला कशाला भांड नाही, भांडण नाहीच केलं.
भांडता जाऊन त्याच्याशी? हा परका माणूस माझ्यासाठी भांडणार आहे म्हणतोय.
जाऊ दे, तुमच्यासारख्यांच्या नवऱ्यांचा प्रॉब्लेमच असते ती.
हो ना,
कसं सुंदर बाई असली आणि सुमार नवरा असला की नाही संशयच घेतोय तो, ते असतंच तसं.
सुमार सुमार कोणाला बोल, मी चिड मी चिडेन, मी चि- सुमार कोणाला बोलतो रे,
अस- असू द्या, असू मी मी नाही म्हणत. आ- असू असू द्या,
खरं खरं बोललं की झटकतंय माणसाला, आता काय तेव्हा.
सुमार कोणाला बोलतो?
होतं असं
सुमार बोलतोय मोठा.
नाही आहे आता तुम्ही आहे तर आहे ना सुमार,
होतं.
ए सुमार
आ-
बरं सुमार आहे ते आहे. वय म्हणजे पंचावन्न सव्वीस केवढा आहे काही
श- हा माझ्या डोक्यात चाललाय, मी याला मारेन.
नाही
नको ना,
माझा
नाही अहो मामा जाऊ दे की तुम्ही नका ना
कशाला एवढं खरं बोलताय तुम्ही?
तुझा मामाचा, तुझा हे आईचा भाऊ
लगा
आ- आ-
मामा
नाही बरं
असू द्या, असू
तुझ्या.
जाऊ, चला चला
असू द्या, आपण जाऊया, आम्ही निघतो, आम्ही निघतो.
हा नाही नाही जायचं, ए नाही जायचं तुझ्या. ए, ठेव खाली, खाली ठेव, नाही जायचं.
का? का?
काय झालं?
मी जाईन तिला घेऊन, खाली ठेव.
अहो पण तुम्हाला सुट्टी नाहीये.
मी बघेन सुट्टीचं काय करायचं, खाली ठेव. तिला हे करतोय, चल चल, नाही पाहिजे. ए
आ- दादा भावासारखा आहे.
मी येतो सोडायला, मी बोलतो बॉसशी काय बोलायचं ते. चल.
नक्की?
बरं राहू द्या, चला मॅडम घ्या चावी, कार्ड आहे माझं, कवा गरज लागली तर बोलवा मग मला.
हा नक्की, चल मी येतो. चावी रे. काय गरज नाही तुझी, काय गरज नाही, तिची ती एकटी चालवेल.
हो नक्की.
काय लगा माणूस आहे अहो.
ए तुम निकलो, चलो. नाही पाहिजे सर्व्हिसच नको तुझी, जा.
ठीक आहे जाऊ द्या, काय असू द्या, त्याला काय काय म्हणता.
असू द्या हो, असं नका बोलू. सॉरी हा दादा, सॉरी सॉरी. येणार?
वा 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 वा, सुमार छे छे, सुंदर परफॉर्मन्स. <laughs> प्रसादा.
वा वा, फार छान, फार गोड, फार छोटासा विषय होता पण फार गोड होता. अ, ऋषिकांत राऊतची संकल्पना आणि अभिजित पवारचं लिखाण, दोघांसाठीही टाळ्या. सावत्या, फार गोड कॅरेक्टर प्ले केलंस, फार मजा आली, वंडरफुल.
सई.
भारी होता परफॉर्मन्स. आज तुम्ही दोघे खूप दिवसांनी दिसलात आणि तुमच्या जोडीची एक केमिस्ट्री आहे, एक तुमचा वेगळा प्रेझेन्स आहे, तो बघून मजा आली, आनंद झाला.
Thank you ma'am.
सावत्या मस्त. मला एकतर तुझं नाव फार आवडलं, सर्जेराव, <laughs> आणि अ, छान म्हणजे खूप नॅचरल आणि फ्लो खूप छान होता अ, अख्ख्या प्रहसनाचा. मजा आली बघताना.
Thank you.
रसा मस्त.
Woo!